रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा, अवतार महा.
आज आपण नववा पाठ अभ्यासणार आहोत, मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम. आता पहिल्या सत्रामध्ये 1 ते 8 पाठ आपण अभ्यासलेले होते. या सत्रामध्ये मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्रामपासून पुढचे पाठ आपणाला अभ्यासायला आहेत. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य रक्षणासाठी मुघलाशी प्रखर लढा दिला. आता हा लढा सुमारे 27 वर्ष प्रदीर्घ चालला आणि याच लढ्याला मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम असं म्हणतात. इसवी सन 1682मध्ये खुद्द औरंगजेब बादशानं दक्षिणेमध्ये आपली मोहीम सुरू केली, तरी देखील मुघलाबरोबरच्या या संग्रामात अनेक अडचणीवर मात करून मराठे विजयी झाले. आपल्या या मराठ्यांच्या इतिहासामधला हा एक रोमहर्षक आणि तेजस्वी कालखंड होता असं आपणाला म्हणावं लागेल. छत्रपती संभाजी महाराज. आता छत्रपती संभाजी महाराज हे महाराजांचे ज्येष्ठ सुपुत्र. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर या किल्ल्यावरती झाला. पुण्यापासून अवघ्या काही किलोमीटरच्या अंतरावरती हा पुरंदर किल्ला आहे. शिवाजी महाराजांनंतर ते छत्रपती झाले. यावेळी मराठ्यांचा मुघलाशी संघर्ष चालू होता. अशा स्थितीमध्ये औरंगजेब बादशाचा मुलगा शहाजादा अकबर यानं पित्याविरुद्ध बंड केलं. हे बंड बादशानं मोडून काढलं. मग अकबर दक्षिणेत संभाजी महाराजांच्या आश्रयाला आला.
त्याचे पानिपत्य करावे यासाठी 1682मध्ये खुद्द औरंगजेब या दक्षिणेमध्ये आलेला होता. आता येताना त्यानं अफाट सैन्य आणि प्रभावी तोफखाना आपल्याबरोबर आणलेला होता. त्यानं जंजिराच्या सिद्दीला मराठ्यांच्या विरुद्ध मोहीम हाती घेण्यास सांगितलं, पोर्तुगीजांना आपल्या बाजूला वळवून घेतलं आणि मग एकाच वेळी सिद्दी आणि पोर्तुगीज अशा दोन्हीही सत्तांना तोंड देण्याची वेळ छत्रपती संभाजी महाराजांच्यावरती आली. आता संभाजी महाराजांची कारकीर्द ही शिवाजी महाराजांच्या नंतर झालेल्या मराठ्यांच्या स्वातंत्र्य संग्रामाचं पहिलं पर्व होय. महाराजांनी आपल्या कारकिर्दीत त्यांना मुलकी राज्यकारभाराचे व लष्करी मोहिमांचे उत्कृष्ट शिक्षण दिले होते. वयाच्या 14व्या वर्षापासून ते राज्याचा कारभार व सैन्याचे अधिपत्य यात लक्ष घालू लागले होते. युवराज असतानाच त्यांनी मुघलांच्या व आदिलशहाच्या अनेक प्रदेशावर स्वारी केल्या. त्यांच्या युद्धकौशल्याचं वर्णन करताना त्यावेळचा फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे म्हणतो की हा युवराज लहान असला तरी धैर्यशील आणि आपल्या पित्याच्या कीर्तीस साजेल असाच शूरवीर आहे. आता संभाजी महाराज छत्रपती झाल्यावर मराठ्यांचा मुघलाशी संघर्ष अधिकच तीव्र झाला. काबूलपासून कन्याकुमारीपर्यंत मुघलांचा एक छत्री अंमल निर्माण करण्याचा औरंगजेबाचा उद्देश होता. आपल्या प्रचंड लष्करी आणि आर्थिक शक्तीनं मराठ्यांचं राज्य साप बुडवून टाकायचं असं त्याचं स्वप्न होतं. परंतु संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमानं, युद्धकौशल्यानं त्यांचं हे स्वप्न धुळीस मिळवलं. त्यांच्या फौजेच्या तुकड्या अनेक मुघली प्रदेशात स्वाऱ्या करत होत्या. मराठ्यांचा नाशिकजवळचा रामशेजचा किल्ला तर बादशहाच्या सेनानीनं दीर्घकाळ प्रयत्न करूनही घेता आला नाही. अशा प्रकारे संभाजी महाराजांच्या पराक्रमानं औरंगजेब जेरीस आला. त्यामुळे एकदा अत्यंत संतापानं त्यानं आपल्या डोक्यावरचं पागोटं जमिनीवर आपटलं आणि प्रतिज्ञा केली की या संभाजीचा पाडाव करीपर्यंत मी पुन्हा पागोटे घालणार नाही. संभाजी महाराजांनी औरंगजेबाला इतकं हातबल करून टाकलं होतं आणि त्यामुळं औरंगजेब अगदी जेरीस आलेला होता. आता सिद्दीविरुद्धची मोहीम. जंजिऱ्याच्या सिद्दी मराठी मुघलाला उपद्रव देत असे. मराठ्यांच्या मुलखावर धाडी टाकून तो जाळपोळ, लुटालूट व अत्याचार करत असे. घरात जैसा उंदीर तैसा राज्यास सिद्धी असं वर्णन बखरकारांनी सभासदानं त्या ठिकाणी केलेलं आहे. संभाजी महाराजांनी 1682मध्ये या सिद्धीविरुद्ध मोहीम उघडली. त्यांच्या सैन्याने त्यांच्या ताब्यातील दंडाराजपूर या किल्ल्याला वेढा घातला आणि जंजिऱ्यावर ही तोफांचा भडीमार केला. परंतु त्याचवेळी मुघलाचं सैन्य स्वराज्यावर चालून आलं. त्यामुळं जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून संभाजी महाराजांना माघारी फिरावं लागलं.
त्यानंतर पोर्तुगीज विरुद्धच्या मोहिमा. आता गोव्यांच्या पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांच्या विरुद्ध बादशहाशी हातमिळवणी केली. त्यामुळं त्यांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचं ठरवलं. 1683मध्ये पोर्तुगीजांच्या रेवदंडा बंदरावर त्यांनी हल्ला केला. पोर्तुगीजांनी गोव्याच्या सीमेवरील मराठ्यांचा फोंडा किल्ल्याला वेढा घातला. मराठ्यांनी वेढा मोडून काढला, गोव्यावर चढाई केली. या चढाईमध्ये येसाजी कंक यांनी पराक्रमाची शर्थ केली. पोर्तुगीज गव्हर्नर घायाळ झाला, त्याला माघार घ्यावी लागली. संभाजी महाराजांनी त्याचा पाठलाग केला. पोर्तुगीज मोठ्या संकटात सापडले. त्याचवेळी मुघलांनी दक्षिण कोकणवर आक्रमण केल्याची बातमी संभाजीराजांना मिळाली आणि त्यामुळं आलेला गोव्याचा विजय सोडून त्यांना मुघलांचा प्रतिकार करण्यासाठी परतावं लागलं. तर अशा पद्धतीनं संभाजीराजांनी आपल्या मोहिमा त्या धीरोदात्तपणे पुढं चालू ठेवलेल्या होत्या. आता आदिलशाही व कुतुबशाहीचा शेवट. आता औरंगजेबाला मराठ्याविरुद्धच्या मोहिमेत यश येत नव्हतं, त्यामुळे त्यानं ती मोहीम स्थगित केली. त्यानंतर त्यानं आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही या राज्याकडे वळवला. औरंगजेबानं ती राज्य जिंकून घेतली. या दोन्ही राज्यांची संपत्ती व लष्कर मुघलांच्या हाती आल्यामुळं औरंगजेबाची स्थिती मजबूत झाली. त्यानंतर मराठ्यांचा पाडाव करण्यावर आपली सर्व शक्ती केंद्रित केली. त्यांच्या प्रदेशावर चहूबाजूने हल्ले चढवले. मुघल सेनेचा प्रतिकार करताना मराठ्यांचा सेनापती हंबीरराव मोहिते मारले गेले. त्यामुळे संभाजी महाराजांची लष्करी बाजू कमकुवत झाली. मित्रांनो, तळबीड या ठिकाणी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी आहे. तुम्ही कधी गेला कराडपासून अवघ्या एक 20-25 किलोमीटर अंतरावरती डाव्या बाजूला त्या ठिकाणी ही समाधी आपल्याला तळबीड या गावी पाहायला मिळते. आता संभाजी महाराजांचा मुलकी कारभार. संभाजी महाराजांनी युद्धाच्या या धामधुमीत आपल्या मुलकी राज्यकारभाराकडे दुर्लक्ष केलं नाही. त्यांनी शिवरायांच्या काळातील चोख न्याय व महसूल व्यवस्था तशीच पुढे चालू ठेवली. स्वराज्याविरुद्ध बंडखोरी करणाऱ्यांना तसेच सामान्य प्रजेला त्रास देणाऱ्या वतनदारांना त्यांनी कठोर शासन केलं. महाराणी येसुबाईंना राज्यकारभाराचा अधिकार दिले, त्यांचा स्वतः शिक्का करून दिला. शिवरायांचे प्रजाहिताचे धोरण त्यांनी आपल्या कारकिर्दीत पुढे चालू ठेवले. संभाजी महाराज संस्कृतसह अनेक भाषा अवगत होत्या. त्यांनी ग्रंथलेखनही केलेलं होतं. राजनीतीवर प्राचीन भारतीय ग्रंथाचं अवलोकन करून त्यानं त्याचे सार बुद्धभूषण या ग्रंथामध्ये त्यांनी मांडलेले होते. आता औरंगजेब महाराजांना नमवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होता. त्यांना मुकर्रब खान याची नेमणूक कोल्हापूर प्रांतावर केली. महाराज कोकणातील संगमेश्वर येथे असल्याची बातमी मुकर्रब खानास कळली तेव्हा त्याने छापा घालून संभाजी महाराजांना पकडलं. बादशापुढं नेण्यात आलं. त्याच्यापुढं ते अतिशय बाणेदारपणे वागले. मग बादशाहच्या हुकमानं 11 मार्च 1689 रोजी अत्यंत अमानुषपणे त्यांना ठार मारण्यात आलं. मराठ्यांचा हा छत्रपती स्वाभिमान न सोडता अत्यंत धीरोदात्तपणे मृत्यूला सामोरं गेला. त्याच्या बलिदानातून प्रेरणा घेऊन मराठ्यांनी मुघलाविरुद्धचा संघर्ष अधिकच तीव्र केला.
आता छत्रपती राजाराम महाराज हे छत्रपती शिवराज महाराजांचे द्वितीय पुत्र. त्यांचा जन्म 24 फेब्रुवारी 1670 रोजी रायगडावर झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ते छत्रपती झाले. आता मराठ्यांचं राज्य जिंकून घेण्याचं आपलं स्वप्न साकार होणार असं औरंगजेबाला वाटू लागलं. त्याने रायगडाला वेढा घालण्यासाठी झुल्फी कारखानाला पाठवलं. त्यावेळी राजाराम महाराज व त्यांच्या पत्नी महाराणी ताराबाई तसेच संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई व पुत्र शाहू हे रायगडावरती होते. या सर्वांनी एकाच ठिकाणी राहणं धोक्याचं होतं. या प्रसंगी येसुबाईंनी या अद्भुतपूर्व संकटाला धैर्यानं तोंड दिलं. कोणत्याही परिस्थितीत मुघलांना शरण जायचं नाही असं ठरवून त्यांनी रायगडावर महत्त्वाचे राजनैतिक निर्णय घेतले. त्यानुसार राजाराम महाराजांनी रायगडाच्या वेढ्यातून बाहेर पडावं आणि आवश्यकता भासल्यास दूरवर जिंजीला निघून जावं असं ठरलं. महाराणी येसुबाई यांनी आपल्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असं धोरण ठरवण्यात आलं. येसुबाईंनी आपल्या मुलाला छत्रपती पदावर न बसवता राजाराम महाराजांना छत्रपती बनवण्याचा निर्णय घेतला. त्यांचा हा निर्णय हे स्वराज्य प्रेमाचं व पराकोटीच्या स्वार्थत्यागाचं उदाहरण होय. त्यांनी स्वतःच्या व पुत्राच्या प्राणाची पर्वा न करता मराठ्यांच्या छत्रपतीस सुरक्षित ठेवले. तर अशा पद्धतीनं या <clears throat> मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम या पाठामधला इथपर्यंतचा भाग आपण त्या ठिकाणी राजाराम महाराज इथपर्यंतचा भाग बघितला. पुढचा भाग आपण पुढच्या तासाला बघूया. धन्यवाद.